छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये झाल्टा फाट्याजवळ अज्ञात चाळीस वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला होता. स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली असता सदर मैताची चौकशी केली असता त्यांच्या खिशात काहीच सापडलं नाही. त्यास पोलिसांनी शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं असता मयतांची ओळख पटवण्याकरिता पोलिसांनी शासकीय रुग्णालयात मृतदेह शवगृहात पाठवण्यात आले. सदरील मयतांची ओळख पटली नाही, त्यांचे कोणीच नातेवाईक अद्याप समोर आले नाहीत. ही बाब समोर आली. चार दिवसानंतर मयताचे डेड बॉडी निकम्पोस्ट होत असल्यानं दुर्गंधी पसरली होती. डॉक्टरांनी सांगितल्यानंतर अंत्यविधी तात्काळ करणं गरजेचं असल्यानं चिकलठाणा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवी किरण दरवडे यांनी बेवारसांसाठी काम करणाऱ्या सुलक्ष्मी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष व माणुसकी समूहाचे समाजसेवक सुमित पंडित यांना फोन करून त्या बेवारस मयताची माहिती दिली व त्यानंतर तात्काळ अंत्यसंस्काराची जबाबदारी माणुसकी समूहाने स्वीकारली. शासकीय रुग्णालयातील शवागारामधून मयतांचे पोस्टमार्टम करून मृतदेह खाजगी रुग्णवाहिकेने अंत्यविधीसाठी बेगमपुरा स्मशानभूमी येथे नेऊन रात्री उशिरापर्यंत अंतिम संस्कार केले. पोलिसांना माणुसकी समूहाच्या टीमने सहकार्य केलं. अंत्यविधीसाठी चिकलठाणा पोलीस निरीक्षक रवी किरण दरवडे, पोलीस उपनिरीक्षक सतीश पंडित व Salman Shaikh, police head constable Sunil Surase, Ravindra Salve, Ajinath Shekade, Sachin Ratnaparkhe व माणुसकी समूहाचे समाजसेवक सुमित पंडित, प्राध्यापक शरद सोनावणे मदतकार्य केलं.
चिकलठाणा ग्रामीण पोस्टे हद्दीमध्ये झाल्टा फाट्याजवळ सदर बेवारस इसम हा बेशुद्ध अवस्थेमध्ये दिसला कारणाने स- स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली व अ, उपपोलीस निरीक्षक श्री पंडित साहेब आणि त्यांची टीम अ, घटनास्थळी रवाना झाली असता सदर व्यक्ती हा अ, कुठलेही मुवमेंट करत नसल्याने त्याला अ, शासकीय रुग्णालय घाटी येथे दाखल केले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले, परंतु त्याचे कोणी नातेवाईक आहे का त्याच्या नातेवाईकांचा शोध चिकलठाणा ग्रामीण पोलीस ठाणे घेतला असता त्याचे अ, चार दिवसामध्ये कुठलेही नातेवाईक समोर आले नाही किंवा सापडले नाही. तरी सदर व्यक्तीची ही अ, मयत घोषित केल्याने डेड बॉडी निकम्पोज होत असल्याने अ, पो पोलीस ठाण्याचे अ, पोलीस निरीक्षक साहेब यांनी मला सदरील अ, रुग्णाची माहिती दिली व त्याच्या अंत्यविधीसाठी मदत कार्य करण्यासाठी सांगितले असता आम्ही आज रोजी अ, बेग- अ, चिकलठाणा ग्रामीण पोस्टेचे अ, सर्व पोलीस कर्मचारी व त्यांची टीम आम्ही घाटी रुग्णालयामध्ये अ, शवविच्छेदन करून अ, खाजगी रुग्णवाहिकेने बेगमपुरा स्मशानभूमी येथे त्या बेवारसावर अंत्यविधी केला आहे, त्याला दफन केलं आहे. कारण कारण उद्या जर त्याचे नातेवाईक सापडले तर आपण त्याची डेड बॉडीचे काही जे अंशज असतात ते दाखवू शकतो. या कार्यामध्ये आम्हाला माणुसकी रुग्णसेवा समूहाची टीम व अ, उपपोलीस निरीक्षक श्री सतीश पंडित साहेब, शेख साहेब व त्यांची टीम, अ, पोलीस निरीक्षक श्री दरवडे साहेब यांनी अ, सहकार्य करून आज एका बेवारसाच्या अंत्यविधीसाठी मदत कार्य केले आहे. माणुसकी रुग्णसेवा समूह, अ, सुमित पंडित.
प्रतिनिधी संतोष पंडित, star maharashtra news, Sillod.